घेतलेला आहे. 25 तारखेला आपल्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. काय नेमकं कारण आहे काँग्रेस पक्षात? पीएम साहेबांनी एक वर्ष काँग्रेस पक्षात संपूर्ण राज्य काँग्रेस पक्ष सोडण्याचं नेमकं कारण काय?
कारण मी आता जसं आपल्याला सांगितलं तशी पीएन साहेब जोपर्यंत होते, आमचा पीएन साहेबांचा जो गट आहे, पीएन साहेबांचे काय कार्यकर्ते त्यांना कुठल्याही प्रकारची कधी काय अडचण भासली तर पीएन साहेबांचं आकस्मिक निधन झाल्यामुळे आणि त्यानंतर जे काय विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि आमचा पराभव झाला, त्यानंतर जे काय आमच्या कार्यकर्त्यांना अडचणी व्हायला लागल्या आणि जी कुचंबना व्हायला लागली, त्याच्यामुळे कुठेतरी आपण पक्ष बदलण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे असं कार्यकर्त्यांकडून आलं. गेली 5-6 महिने ही चर्चा चालू होती आणि त्यातूनच नेमकं अजितदादा पवार साहेबांनी आम्हाला बोलवून घेऊन पक्षामध्ये त्यांच्या प्रवेश करण्यासाठी आमंत्रित केलं.
इकडे इकडे.
आणि एकंदरीत ते अजितदादांशी बोलणं झाल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. जवळजवळ 15-20 दिवस झाले पूर्ण मतदारसंघात आम्ही बैठका घेतल्या आणि त्या बैठकीनंतर सगळ्यांची ह्या गोष्टीला सहमतीने आग्रह असल्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
सतेज पाटील यांनी देखील तुम्हाला विनंती केली होती, प्रयत्न केला. काय नेमकी चर्चा त्यांच्याकडून काय त्यांनी प्रयत्न?
त्यांचा मला फोन आला होता आणि मी आणि माझे बंधू त्यांना भेटायला गेलो होतो. त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही असा काही निर्णय घेऊ नका, तर आमच्या कार्यकर्त्यांचं काय मत आहे, काय अडचणी व्हायला लागल्या आणि आम्हाला पक्षांतर करावं लागतं असं आम्ही त्यांना सांगितलं. त्यानंतर मी त्यांना हेही बोलून आलो होतो की आमच्या कार्यकर्त्यांना मी चर्चा करावं लागतं, त्यांचं काय मत पडते त्याच्यावरच आम्हाला निर्णय आमचा घ्यावा लागतो. आणि गेली 15-20 दिवस जी काय चर्चा झाली त्यानंतर आम्ही ह्या निर्णयावरती आता आलो.
नाही, पण पीएम साहेबांना देखील अनेकदा पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र त्यांनी कधी काँग्रेस सोडली नाही. काँग्रेस निष्ठावंत देशभर त्यांची ओळख असं असताना वर्षभरानंतर त्यांना जाऊन तेच झालेले आहे. असं असताना तुम्ही पक्ष बदलाचा निर्णय घेतला, म्हणजे फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय घेणं योग्य वाटतं?
नाही, फक्त पराभव झाला म्हणून हा निर्णय आम्ही घेतच नाही. आमच्या कार्यकर्त्यांमधूनच हा खरं तर आग्रह चालू झाला आणि पीएन साहेबांनी त्यांचं जे काय राजकारण केलं ते राजकारण हे कार्यकर्त्यांच्या जीवावरतीच होतं आणि जी काही निष्ठा पीएन साहेबांच्या वरती आमची कार्यकर्त्यांची होती ती पीएन साहेबांवरती होती. काँग्रेसवरती निष्ठा ही पीएन साहेबांची राहिली, तर आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांची निष्ठा ही पीएन साहेबांवरतीच होती आणि त्याच कार्यकर्त्यांकडून ज्यावेळी हा आग्रह व्हायला लागला त्यावेळी हा निर्णय घेण्यासाठी आम्ही भाग पडलो.
पीएम साहेब असताना देखील कार्यकर्त्यांनी अनेक वेळा म्हटलं की आपण दुसऱ्या पक्षात जाऊया, आपल्याला नाही किंवा अनेक संधी त्यांना मिळाल्या असतील, पण काँग्रेस सोडलं नाही, त्यांनी कार्यकर्त्यांना समजावून घेतलं.
यापुढे आता
यामध्ये कुठे आपण चूक पडला का कार्यकर्त्यांनी समजावून सांगितलं?
PN साहेब जोपर्यंत असायचे त्यावेळी कार्यकर्त्यांना कधी PN साहेब विधानसभेला पराभूत झाले किंवा निवडून आले या गोष्टीचा कधी फरकच पडला नव्हता. कारण का साहेबांची काम करायची पद्धत वेगळी होती त्यावेळी, कारण त्यावेळीचं राजकारण वेगळं होतं, राजकारणाची समीकरणं वेगळी होती. आता कार्यकर्त्यांकडून आम्हाला असं सांगण्यात येतंय की बदलत्या काळानं आपणही बदलायला पाहिजे. जर कार्यकर्त्यांची कामं होत नसतील तर आपण त्या पक्षामध्ये राहून काय करणार, अशा प्रकारच्या चर्चा व्हायला लागली. त्यावेळी आम्हाला या निर्णयावर यावं लागलं.
आता तुम्ही महायुतीमध्ये असणार आहे आणि महायुतीमध्ये तुम्हाला तुमच्या पारंपरिक विरोधकांना पुन्हा दोन निवडणुकीच्या निवडणुकांचं नोंद करावी लागते, अशा पद्धतीने
आम्ही ज्या काही निवडणुका असतील ते जरी आम्ही राष्ट्रवादीमध्ये उद्या प्रवेश करत असलो तरी PN Patil गट म्हणूनच आम्ही निवडणुका लढवणार अशा पद्धतीचं आम्ही अजितदादा पवार साहेबांना सांगतो.
पी.एन. पाटील आता राष्ट्रवादीत जातोय, तर ते राष्ट्रवादीसाठी देखील खूप त्या ठिकाणी सगळ्याकडे बघितलं. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्हाला कुठे किंवा काही शब्द त्यांचे गेले का? हा निर्णय.
नाही, कसं आहे, माझ्या वडिलांनी 40-45 वर्ष जे काही राजकारण केलं त्यामुळे त्यामध्ये त्यांनी कधी काँग्रेस पक्षाकडून कुठलीही अपेक्षा केली नाही. आणि त्याच पद्धतीनं आम्ही आज ज्यावेळी पक्षांतर करतोय अजितदादांकडे आम्ही कुठल्या अपेक्षेनं जात नाही. माझी एवढीच त्यांना अपेक्षा राहिली, सांगितले मी त्यांना क्लिअरली की आमचे जे काही कार्यकर्ते आहेत ज्याप्रमाणे PN साहेबांनी त्यांची कामं करत राहिले त्या पद्धतीनेच मला त्यांची कामं करत राहायला पाहिजे, त्यासाठी आपलं बळ मला लागतं.
काँग्रेसमध्ये तुमची घुसमट होत तर तुम्हाला धमकी दिली जात होती, अशा प्रकारची काही भूमिका झाली होती.
नाही,
खरं तर आता तोंडावर कुठलीही निवडणूक नाही, विधानसभा नाही, विधान परिषद नाही, कुठलीही निवडणूक नाही. सत्तेमध्ये आहे त्यांच्या कार्यकर्त्यांची काम होतात का नाही हे आता सगळी जग जाहीर आहे. आता लवकरच सत्तेमध्ये गेला, सत्तेमध्ये गेल्यानंतर तुमच्या कार्यकर्त्यांचे आता काम होतील असं वाटतं का? आणि तुम्ही कधी विधानसभा मतदारसंघावर सोडलेला आहे आणि त्या ठिकाणी ऑलरेडी महायुतीचे आमदार, विद्यमान आमदार.
कुठल्याही परिस्थितीमध्ये 2029 ची विधानसभा निवडणूक ही मी लढवणारच आहे आणि अशा पद्धतीने मी अजितदादांशी बोलणंही केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही त्या गोष्टीची काही काळजी करू नका, तुमच्या कार्यकर्त्यांवर कुठलाही अन्याय होणार
पण ऐन वेळी जर युती धर्म पाळण्यामध्ये वरिष्ठांना काय
नाही. त्या त्यावेळी आम्ही निर्णय घेऊ, कार्यकर्त्यांशी चर्चा करू.
महाविकास आघाडी तुम्ही गेल्या निवडणूक लढवली, महायुतीच्या विरोधात प्रचार केला आणि आता त्याच महायुतीसोबत तुम्ही जाताय, काय?
कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच आम्ही हा निर्णय घेतला.
एका बाजूला तुमच्या संदर्भात महाविकास आघाडी, इंडिया आघाडी, महाविकास आघाडी म्हणून लढत. तुम्हाला तसं वाटतं का तुमच्या मतदारसंघात तसं काय त्या भूमिकेबद्दल मग काय वाटतं?
त्यांचं निकाल येईल त्यावेळी निर्णय घेऊ.
कारण तुमचा जो गॅप जो होता तो राज्यभर गाजला का किती कमी गॅपमध्ये तो झाला होता.
आता त्याच्या बाबतीत मी पण कोर्टामध्ये गेलेलोच आहे. ती प्रोसेस चालू आहे. आम्ही कुठे त्याच्यामध्ये माघार घेतलेली
आज तुम्ही राष्ट्रवादीमध्ये
मला आता प्रश्न रिपीट व्हायला लागले तेच तेच.
त्या ठिकाणी करताय मात्र जी पी.एन.
परत परत प्रश्न यायला.
पाटील साहेबांची परंपरा राखली होती, ती परंपरा आज कुठेतरी देखील पाहत होता. आज राजीव गांधी यांची जयंती साजरी केली, दौंड जयंती पार पडली का? मात्र जयंती आज तुमच्या
नाही. निश्चितच ज्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी गेली 33 वर्ष हा कार्यक्रम केला, त्या पद्धतीनं आजही आम्ही तिथं राजीव गांधींची जयंती पार पाडली. आणि जे दौडचा कार्यक्रम आहे किंवा जो आम्ही 20 ऑगस्टला कार्यक्रम घेत होतो, तो कार्यक्रम आम्ही आता इथून पुढं 6 जानेवारीला PN साहेबांच्या जयंती दिवशी आम्ही घेणार.
शेवटचा प्रश्न, पक्षप्रवेश, जो पक्षप्रवेश होणार आहे, किती लोक तुमच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत, कुठं हा कार्यक्रम काय, त्या संदर्भात नियोजन?
या पुढच्या काळात काय?
सर, आणि कोण प्रवेश करणार त्या गटात?
नाही, आमचा PN Patil गट हा आमचे सगळेच कार्यकर्ते, PN साहेबांना मानणारे जेवढी काही लोक आहेत ती सगळेच कार्यकर्ते त्या दिवशी सडोलीमध्ये प्रवेश करणार. 25 तारखेला हा कार्यक्रम. चला.